महाराज असा संताचा महिमा आहे. आणि ज्यांच्या पुण्यतिथी सोहळा आहे हा, त्या संतांचा महिमा कमी आहे का बाबा? माझ्या भगवान बाबाचा महिमा कमी आहे का? चमत्कारी पुरुष होऊन गेले ना, अनेक प्रकारचे चमत्कार केले माझ्या भगवान बाबांनी. महाराज एक बीड जिल्ह्यामध्ये एक निवृत्ती ढाकणे नावाचा माणूस होता, पोलीस होता बीड जिल्ह्यामध्ये. आणि बीडच्या शेजारी त्यांचं काहीतरी गाव आहे, चकलंब्याला ते ड्युटीला असायचे. बीडच्या खाली भगवानगडाच्या खाली चकलंबा नावाचं गाव आहे. आणि ते नित्यनेमान काय करायचे, भगवानगडावरती जायचे, बाबाचं दर्शन घ्यायचे आणि परत जायचे ड्युटीला. त्यावेळेस बाबा बीड ते चकलंबा एकच बस असायची त्यावेळेस. आणि मग एक वेळेस असंच ते बाबाच्या दर्शनाला गेले, दर्शनाहून आले. बाबाने सांगितलं, निवृत्ती आता कार्तिकी जवळ आली, तू कार्तिकीला वारीला ये. हो म्हणला बाबा येतो. बाबा ते निवृत्ती ढाकणे इतके एकनिष्ठ होते, बाबाचा शब्दही खाली पडू देत नव्हते, इतके एकनिष्ठ. हो म्हणले बाबा येतो. दर्शन घेतलं बाबाचं, घरी निघाला. आणि काहीतरी कामानिमित्त त्यांची जी मुलगी आहे 5-6 वर्षाची, तिला घेऊन ते मूळ गावी गेले. मूळ गावी गेले बाबा, तर या मुलीचं इतकं दुखायला लागलं, मुलीला इतका आजार जडला, इतका आजार जडला. आता वाटलं 2-4 दिवसात ही पोरगी जाणार, आपल्यात राहणार नाही. पण बाबांना तर वारीला बोलवलंय, बाबाचा शब्द पडू द्यायचा नाही. मार ते निवृत्ती ढाकणे काय केलं, वारी जशी जशी जवळ आली 2-4 दिवसावर जायचं वारीला, पोरीची तब्येत आणखीनच बिघडली, आणखीनच बिघडली. तरी देखील महाराज त्या निवृत्ती ढाकणेनं पिशवी भरली, बॅग भरली आणि वारीला निघाले. पण महाराज बायको म्हणली, मालक एकुलता एक जीव आहे हो, पोरगी जर गेली तर काय वाऱ्या करतान. निवृत्ती ढाकणे होते महाराज, ते निवृत्ती ढाकणे होते. ते म्हणले काय नाही, मी गेल्याच्या नंतर जर या मुलीचं काही बरं वाईट झालं तर तुम्ही अंत्यविधी उरकून घ्या. बापाचं काळीज म्हणतंय महाराज, बापाचं काळीज, बापाचं काळीज म्हणतंय. या मुलीचं काही बरं वाईट झालं तर तुम्ही अंत्यविधी उरकून घ्या असं म्हणले आणि वारीला निघाले. बाबाकडे गेले, बाबांचं दर्शन घेतलं. पण महाराज बापाचा चेहरा पडलेलाच की हो, चेहरा पडलेलाच. बाबानं विचारलं काय झालं निवृत्ती? सांगतो होय बाबाला, नाही बाबा काय नाही झालं, काय नाही झालं. पण बाबाला माहित नसल होय, पोरीचं दुखतं होय? हो बाबा पोरीचं दुखतंय. अरे जाय, काय नाही होणार तिला. वारी संपली महाराज, परतीच्या प्रवासाला ते निघले निवृत्ती ढाकणे.
गावाच्या येशीमध्ये आले बाबा. भगवान बाबाचा चमत्कार काय सांगू, क्षणार्धात जाणार जी पोरगी आपल्याला असं वाटत होतं तीच पोरगी बापाला भेटायला पळत त्या येशीमध्ये निघाली. हा चमत्कार कुणाचा आहे? भगवान बाबाचा आहे. हा चमत्कार भगवान बाबांचा आहे. आणि अशा संतांच्या चरणावरती जे या भूतलावरती अवघे तीर्थ आहेत, अवघे पर्वकाळ आहेत, ते नतमस्तक होतात, लोटांगण घालत येत असतात. हे मी सांगणं अभंगाचं तिसरं चरण.
हो तीर्थ पर्व काळ, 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 तीर्थ पर्व काळ,
तीर्थ पर्व काळ, तीर्थ पर्व काळ, तीर्थ पर्व काळ, तीर्थ पर्व काळ, तीर्थ पर्व, तीर्थ पर्व, तीर्थ पर्व काळ, तीर्थ पर्व काळ, तीर्थ पर्व काळ, तीर्थ पर्व काळ.
ओ तीर्थ पर्व काळ अवघे पायाने सकळ,
तीर्थ पर्व काळ अवघी पाया पी सकळ.
ओ तीर्थ पर्व काळ अवघे पायाने सकळ,
तीर्थ पर्व काळ अवघी पाया पी सकळ.
तीर्थ पर्व काळ अवघे पायाने सकळ,
तीर्थ पर्व काळ अवघी पाया पी सकळ.
तीर्थ पर्व काळ अवघे पायाने सकळ. ऐसा संताचा महिमा, ऐसा संताचा, ऐसा संताचा महिमा, ऐसा संताचा महिमा, ऐसा संताचा महिमा,
ऐसा संताचा महिमा, ऐसा संताचा महिमा, ऐसा संताचा, ऐसा
ऐसा संताचा महिमा, हो ऐसा संताचा महिमा, ऐसा संताचा महिमा, झाली बोलायाची सीमा, झाली बोलायाची सीमा, झाली बोलायाची सीमा.
अवघी पाया पेस, अवघी पाया पेस
सकळ.
तीर्थे पर्व काळ अवघी पाया पै सकळ, ऐसा संताचा महिमा. आणि अशा संतांची जर तुम्ही सेवा केली ना, संतांची सेवा म्हणजे काय हो बाबा? नुसतं त्या संतांचं नाव घेत राहणं, नाव घेत राहणंच का? आता ज्यांच्या पुण्यतिथीनिमित्त हा सप्ताह चालू आहे, आपल्याला माहिती आहे बाबा, आता कथेला उशीर व्हायला आहे, चटाया टाकलेल्या नाहीत, बरोबर बाबा? चटाया टाकली नाहीत, ढळ ढळ दिसाले डोळ्यानं, पण तो चटाया टाकणं हीच संत सेवा आहे ना. सप्ताहामध्ये काहीतरी काम करणे, झाडून घेणे, चटाया टाकणे, वाढणे, स्वयंपाकाला थांबणे, महाराज मंडळी आली, गायक मंडळी आली, त्यांचा आदर सत्कार करणे, त्यांचा सन्मान करणे, वर्गणी न देणे, ही संत सेवाचे ना बाबा, बरोबर आहे ना? ही संत सेवाचे. आणि संत सेवा जर केली नाही तर काय होतं सांगू बाबा? एक प्रमाणे सोपान बाबा, ते माझ्या वयाला सोपणार बी नाही, बोलू का? जे सप्त्याला वर्गणी देत नाहीत, सप्त्यात सगळं दिसायले, हे काम करावं, हे काम करावं, पण पाटील की करायला आहे, त्याच्यासाठी बोलू एक प्रमाण. संत सेवेसी अंग चोरी, दृष्टी न पडो तयावरी, ऐसी याची व्याली रांड, ओ जळा जळा तिचे तोंड.
संत सेवा दृष्टी चोरी
तयावरी, ऐसी याची व्याली रांड, ओ जळा जळा तिचे
तोंड तिचे तोंड.
संत सेवेसी अंग चोरी, दृष्टी न पडो तयावरी, ऐसी याची व्याली रांड, आणि जळो जळो तिचे तोंड. जे सप्त्याला वर्गणी देत नाही, इथं काम दिसाले ते काम करत नाही, त्याच्या माईचं तोंड बी पाहू नाही. बरोबर बाबा?
आपलं थोडंच आहे, हे प्रमाण आहे. माझ्या मनानं सांगालो का नाही महाराज. आणि ह्या अशा संतांची जर तुम्ही सेवा केली ना, सप्ताह चालू आहे येऊन काम करणं, वर्गणी देणं, सप्त्यात सामील होणं. बरं बाबा काय काय सप्त्यात सामील होत नाहीत पण आडकाठी करतात लोक. म्हणतात मांजर जर आडवी गेली बाबा तर काम होत नाही. मांजर आडवी गेली तरी बी काम होतंय, पण एक माणूस जर आडवा गेला तर सप्ताह होत नाही. बरं बाबा, सप्ताह होत नाही. मग आपण काय केलं पाहिजे? अशा सप्त्यात येऊन काम केलं पाहिजे, संतांची हीच सेवा केली पाहिजे. आणि अशा संतांची जर आपण सेवा केली तर ती सेवा भगवंताला प्रिय होते, ती सेवा देवाला आवडत असते. मी सांगणं अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा,
तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा,
तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा,
तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा.
त्यांची केल्या पावे सेवा, त्यांची केल्या पावे सेवा, ऐसा संताचा महिमा, ऐसा संताचा महिमा.
त्यांचे केला पावे सेवा, त्यांचे केला पावे सेवा, ऐसा संताचा महिमा, ऐसा संताचा महिमा.
झाली बोल ज्ञाती सीमा रे रे हे रे.
झाली बोलण्याची सीमा, झाली बोलण्याची सीमा.
झाली बोलायाची सीमा. आ वा वा अरे आ आ झाली बोलायाची सीमा,
झाली बोलायाची सीमा रे झाली झाली बोलायाची सीमा, झाली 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 बोलायाची सीमा. आ आ झाली झाली बोला,
झाली बोलायाची सीमा. आ झाली झाली बोलायाची सीमा. आ
झाली बोलाया सीमा हरी बोल झाली.
वा जय हो. झाली बोल न्याती सीमा ऐसा संता महिमा, ऐसा संता ए महिमा.
ज्ञानेश्वर माऊली.
हा जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.